नमस्कार, मी dr. Amol Annadate. नुकतीच टाइम्स ऑफ इंडिया या प्रतिष्ठित वर्तमानपत्रामध्ये एक खूप महत्त्वाची बातमी आली आहे आणि त्याविषयीची माहिती मला सांगायची. बातमी आहे, लहान मुलांना आपण जे baby food किंवा इन्फंट फॉर्म्युला फूड जे देतो, बऱ्याचदा 6 महिन्यानंतर बाळ जेव्हा मोठं होतं, 6 महिन्यानंतर त्याला जेव्हा वरचं अन्न द्यायची वेळ येते तेव्हा तुम्ही बघितलं असेल, मला त्या कंपनीचं नाव मी इथे सांगितलेलं नाही आहे, काही इथिकल गोष्टी किंवा आपले एक नैतिकता पाळण्याच्या हिशोबाने या वर्तमानपत्रामध्ये हे नाव आलेलं आहे. तर आपण काही या जगभर काही प्रथितयश कंपन्या आहेत जे हे बेबी फूड्स विकतात आणि 6 महिन्यानंतर हे रेडीमेड अन्न आपण पाण्यामध्ये मिसळून आपण बाळाला देतो, हे तुम्ही बघितलं असेल. याच्याबद्दल अत्यंत एक शॉकिंग गोष्ट म्हणजे धक्कादायक गोष्ट पुढे आलेली आहे, ती अशी आहे की या बेबी फूड्समध्ये हे जे वरचं अन्न जे रेडीमेड मिळतं याच्यामध्ये भारतामध्ये आणि इतर जे विकसनशील देश आहेत त्यांच्यामध्ये जे साखरेचं प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि कॉन्ट्रास्ट टू युरोप, अमेरिकेमध्ये हेच अन्न जेव्हा विकलं जातं त्याच्यामध्ये मात्र साखर टाकली जात नाही. आता या भारतामध्ये किंवा थायलंडसारख्या देशांमध्ये, आपल्याला त्या देशाशी नाही पण आपल्या देशामध्ये जे ह्या बेबी फूड्सला एका सर्विंगमध्ये जे शुगर जाते ती जवळपास 1 चमचा साखर जाते. याचं हे का केलं जातं याचं पहिलं कारण आहे की जेव्हा तुम्ही लहान मुलांना साखरेची कुठली गोष्ट देता तेव्हा त्याच्यामुळे एक ॲडिक्शन निर्माण होतं, म्हणजे त्याचं व्यसन लागतं. साखर हे व्यसन निर्माण करणारी गोष्ट आहे. इतक्या लहान वयामध्ये जेव्हा हे साखरेचं व्यसन लागतं तेव्हा बाळ परत परत ते baby food म्हणजे ते इन्फंट फॉर्म्युला मिल्क हे मागत राहतं आणि मग आपल्याला ते परत परत विकत आणावं लागतं. हे त्याचं एक कारण आहे. दुसरं कारण आहे, दुसरं एक याचं काळजी करण्यासारखी गोष्ट अशी आहे की जर 6 महिन्यापासून जर आपण इतक्या मोठ्या प्रमाणावर लहान मुलांना साखर देत असू तर त्या मुलांमध्ये लठ्ठपणा, मधुमेह म्हणजे डायबिटीस, ब्लड प्रेशर, हृदयाचे आजार ह्या सगळ्या गोष्टी ह्या खूप कमी वयामध्ये होणार आहेत. आणि हेच कारण आहे की आम्ही आता 8 वर्ष, 10 वर्ष, 12 वर्ष, 16 वर्षाच्या मुलांमध्ये मधुमेहासारखे भयंकर आजार जे आहेत ते लवकर दिसायला लागलेत, जे आधी 50, 60, 70ला दिसत होते. म्हणून मला या बातमीच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगायचं आहे की जर 6 महिन्यानंतर तुम्ही असा रेडीमेड baby food जर आणून मुलांना देत असाल तर ते तातडीने थांबवा.
घरचं अन्न द्या. लहान मुलांना 6 महिन्यानंतर कुठला आहार द्यावा याच्यावर मी एक नवीन व्हिडिओही बनवून मी लवकरच तुमच्यासमोर येईल. पण तोपर्यंत तुमच्या घरामध्ये जे बनतं तेच तुम्ही ते थोडंसं मऊ करून दिलं तरी चालेल. कुठल्याही अशा वरच्या विकत आणलेल्या अन्नाची 6 महिन्यानंतर गरज नसते. ही एक धक्कादायक गोष्ट तुम्ही जास्तीत जास्त लोकांशी शेअर करा. लहान मुलांना कुठलं अन्न द्यावं ही माहिती आम्ही लवकर घेऊन येऊ, त्याच्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ही माहिती तुमच्या आजूबाजूच्या लोकांना सांगा. धन्यवाद.